किती घेतली मालक? कितीला घेतली म्हैस?
सव्वा लाख रुपये.
एक लाख पंचवीस हजार रुपये घेतली बघा म्हैस. मित्रांनो, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्याला. नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? I hope सगळे मस्त आणि मजेत आणि झकासच असाल. तर आजचा दिन विशेष म्हणजे काय, तर आज रविवार. आज आपल्याला घ्यायची आहे म्हैस आणि त्याच्यासाठी आपण चाललो आहे सांगोल्याकडे. आता सांगोल्यामध्ये जाऊन आपल्याला म्हैस खरेदी करायची, ती पण टॉप ब्रीडची मुरा. आणि आता जाताना ब्लॉगमध्ये काय होणार आहे आणि येताना आपल्याला म्हैस भेटते का नाही आपल्या क्वालिटीमध्ये, आपल्या म्हणजे बजेटमध्ये, हे पण आपल्याला बघायचं आहे. आणि आता आपण निघतोय सांगोल्यासाठी. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही नक्की राहा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. चला जाऊया सांगोल्याकडे. त्याआधी तुम्ही हे वातावरण बघा, काय खतरनाक वातावरण झाले बघा. आणि असल्या वातावरणात फिरायची मजा खरंच राव लय वेगळी असते. तुमच्याकडे पण झालं का नाही असं सकाळ सकाळी वातावरण पावसाचं? चला तर आपण आता सांगोल्याकडे निघूया. चला, मैत्र आलेला आहे आपला. हो, अँटिक पीस आहे आमचा. चला तर सुरुवात करू आपल्या जर्नीसाठी. चल रे बाबा, ती गॅरेज जाता गॅरेजवर आवळू. आधीच भरपूर उशीर झाला आहे. आता आपल्याला पाहिजे तशी म्हैस भेटते का नाही काय माहीत. सहाला बाजारात पाहिजे मित्रांनो. आता सात पावणे आठ वाजत आलेत. चला करू सुरुवात आपली जर्नी. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. वातावरण काय भारी झालं ना आज तर. हाय अलर्ट दिलाय पावसाचा, काय होतं काय माहित.
तिकडून आला असता हो एवढ्या वेळ.
कसला रोड आहे बघा मित्रांनो. असल्या आता मधल्या रोडनं हायवेला जायचंय. चला मित्रांनो, फायनली आलो आपण हायवेला आणि आपली सुरू झाली जर्नी. आता आता आधी हळूहळू कुठेतरी चहा प्याता, कारण जर्नी लय तलब झाली. तर फ्रेंड्स, welcome to Pandharpur, आपलं वैकुंठ. चंद्रभागा पाणी भरपूर आलं गेल्या वेळेस पेक्षा का नाही?
घोडा गाडी. आज पण लोक टांग्याचा वापर करतात म्हणजे
दाखव. खाली आला.
गेल्या वेळेस पेक्षा.
मग साडे अकरा वाजता आलतो आपण, साडे दहा.
हा
मग साडे दहाला आलतो आपण.
हा
काय कशी आहे बघ.
कुठला?
कडाचा कडाचा
लय मोठी म्हैस आहे.
लय मोठी
हम्म
बघ. अलीकडे कसं आहे.
आधी फिरून बघू बाजारात आतमध्ये.
गेलाय वाटतंय ह्या अंगाला.
एकदम क्वालिटीच्या मुरा म्हशी आहेत बघा मित्रांनो. कच्चून भरला मित्रांनो म्हैस बाजार एकदम. हा बर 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 आपल्याला उशीर झाला थोडा.
जाऊ दे, चल.
एकदम टॉपच्या मॉडेल आहेत बघा एकदम इथं. हे छान आहे बघ, पण थान
अरे काय दाखवा लागला तू?
म्हशी
तुझ्याकडे कॅमेरा माझा कॅमेरा.
सडल आहे भारी आहे तिकडे.
हा लय भारी आहे.
हम्म
सडच बाग आहे ते बाबा इकडे.
हम्म
काही
हे चांगले दिसाय पण सडात गेली बघ. कणीस खायला मित्रांनो एक एक घेतलं आपण.
कुठे शेट?
हॅलो बोलो.
इकडे म्हणतर तुला काय करायचंय? लावतोय बस. मला फोन पे नाही.
हो, कितीला घेतली मालक? कितीला घेतली म्हैस?
सव्वा लाखाला.
एक लाख पंचवीस हजार रुपये घेतली बघा म्हैस मित्रांनो. कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा आपल्याला.
थांब मग घ्यायला घेऊन जा.
ए चला पाहुणे येणार आहे ना?
आम्ही पैसे पंचवीस सोडलं तर आता एक लाख द्या.
हाय गो, कसा आहे मित्रांनो टॉपचा हत्यार एकदम. एक लाख पंचवीस हजाराला खरेदी झाली याची.
आले का? जाऊ घेऊन काढतोय.
व्हिडिओ काढ की फिरवा.
हा फिरव घे, सोड जाऊ चल.
त्यांना सोडायला होतो, तो थांब, तो थांब इथं आणि मी गाव घेऊन येतो
फिरवून आण बाण माघारी. हा थांबतो. हा बर बर
त्यांच्यापासून. फिरवा त्यांना, फिरवायला तू व्हिडिओ काढ.
बर बर बर. एक लाख पंचवीस ची खरेदी आहे मित्रांनो ही आता
सव्वा लाखाला दिले.
सव्वा लाखाला घेतली आपण. जर तुम्हाला अशा टॉपच्या म्हशी पाहिजे असतील तर या मालकांचा नंबर सांगा. मालक नंबर सांगा तुमचा.
नंबर सांग. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बेचाळीस साठ एकोणीस.
हा बेचाळीस साठ एकोणीस. तर ह्या मालकांचाही नंबर आहे बघा. तुम्हाला अशा जातीवंत म्हशी पाहिजे असतील तर ह्या नंबरवरती कॉल करा, अवश्य भेटतील सांगोला बाजारात. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओ संपवू इथंच आणि ब्लॉगचा पण शेवट करू. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.
चॅनल आहे का तुमचं?
चॅनल.
ए सुनील पाहुणे, चला की. ए जा तुम्ही. कुठून सगळी घालून कुठं आहे? ए, मोबाईल काढलं की पडतंय. मोबाईल नटा लागला गेल्या जेव. तुला माहिती नाही. मोबाईल पडलं जाईल.